आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. आनंद अबॅकस क्लासेसचे सव्वीस विद्यार्थी नॅशनल लेव्हल स्पर्धेस पात्र. सेलू शहरातील आनंद रुगले यांच्या अबॅकस क्लासेसचे सव्वीस विद्यार्थी नॅशनल लेव्हल स्पर्धेस पात्र ठरले असून या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र आणि ट्रॉफी देऊन एका विशेष कार्यक्रमात शंकरलिंग मंदिराच्या सभागृहात सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी राम सोनवणे, आनंद रुगले यांची प्रमुख उपस्थिती होती. सेलू शहरातील मागील चौदा वर्षापासून आनंद रुगले आणि प्रमिला रुगले हे अबॅकसचे क्लासेस घेतात. नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या पुणे येथे नॅशनल लेव्हल स्पर्धेत विद्यार्थ्यांना दहा मिनिटात एकशे ऐंशी गणितं सोडवायची होते. या स्पर्धेत सव्वीसपैकी चोवीस विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरीसाठी ट्रॉफी मिळवल्या. तसेच सतीश अकॅडमी हैदराबाद यांच्या वतीने घेण्यात आलेल्या ऑनलाईन स्पर्धेत या क्लासेसच्या पस्तीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी राष्ट्रीय पातळीवर सुहास जगदाळे यांनी तिसरा क्रमांक मिळवला. तसेच प्रज्योत लोखंडे, शिवास कांदळे, अपेक्षा कावळे हे राज्यातून पहिले आले आहेत. श्रेयस साबळे हा राज्यातून दुसरा आला आहे. कल्याणी ताठे ही राज्यातून तिसरी आली आहे. उर्वरित एकोणतीस विद्यार्थ्यांनी मेरिट आणि चॅम्पियन अवॉर्ड मिळवला. आनंद रुगले यांना बेस्ट टीचर अवॉर्ड मिळाला आहे. अबॅकस सात लेवल पूर्ण केलेल्या आठ विद्यार्थ्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आनंद रुगले यांनी केलं. यावेळी राम सोनवणे, बाबासाहेब ताठे, कान्होपात्रा कवटे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धी साडेगावकर, मयुरी तौर या विद्यार्थिनींनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सालडेवार, धनुष तौर, आरोही गोरे, रितेश सालडेवार, निवेदिता थोरात, श्वेता कुऱ्हाडकर आदींनी परिश्रम घेतले. शेवटी उपस्थितांचे आभार प्रमिला रुगले यांनी मानले. या कार्यक्रमास विद्यार्थ्यांसह पालकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती..